This is called as a preparation, this called as a planning. He planning तुम्हाला अशी करता आली पाहिजे, माहिती तुम्हाला? प्लॅनिंग ही डे वनला असली पाहिजे, डे वनला डे वनला प्लॅनिंग असली पाहिजे. आपण काय करतो, प्लॅनिंग हा शब्द आपल्याकडे फार चुकीचा आहे. प्लॅनिंग आपण तेव्हा करतो जेव्हा आपले डोळे उघडतात की बाप रे. नो, तुम्ही आज मला ऐकताय, योग खूप चांगला आहे, वर्षाची ही सुरुवात आहे, आजच तुम्ही ठरवायचं आहे की आत्ताच प्लॅनिंग करायची, आजच प्लॅनिंग करायची. आणि ही प्लॅनिंग त्या ध्येयाला गाठेपर्यंत, ज्या ज्या ध्येयाने आपण मोटिवेट झालोय त्या ध्येयाला गाठेपर्यंत ही प्लॅनिंग बंद करायची नाही. प्रत्येकाने एक ध्येय ठरवायचं, ते ध्येय लिहून काढायचं, ते बी प्लॅन पण मी तुम्हाला सांगणार आहे, आणि त्या ध्येयासाठी तुम्हाला वाटचाल करायची आहे आणि तो प्लॅन बंदच नाही करायचा. बघा यश कसं मिळत नाही. आणि कोणी आजारी पडलं तर मला लिहून देतो, कोणीच आजारी पडणार नाही. पुन्हा सांगतो, जे दहावी बारावीची मुलं आहेत त्यांना जरा व्यायाम करणं शक्य नाही, पण जी मुलं M P S C U P S C करतात त्यांनी दररोज दररोज चाळीस मिनिटं तरी व्यायाम करत जा, रनिंग करा, वॉकिंग करा, पण व्यायाम करा. त्यांना शरीर खूप प्रफुल्ल होतं, प्रसन्न होतं, तुम्ही आजारी पडत नाहीत आणि अभ्यास चांगला होतो. पुढचा पॉईंट, परीक्षेला जाताना कधी कधी कसं असतं की ह्या प्लॅनिंगमध्ये सिन्सिअरिटी खूप महत्त्वाची आहे. Sincerity is very important, very very important. Sincerity. काय होतं की आपण ठरवतो, हो, खूप जण ठरवतात, आणि ना तुम्हाला वाटेल की हे माझ्या मुलाचं तुम्हाला पुन्हा एक उदाहरण देतो. त्यांनी जर ठरवलं की एक वाजता अभ्यासाला बसायचं आहे बॉस, आणि घरामध्ये हां त्याच्या ह्या अकरा बारा आहेत, माझ्या घरात लग्न झाले माझ्या पुतणीचे लग्न, can you imagine, माझ्या घरात लग्न हो, आणि तो दहावीला होता. पण त्यांनी ठरवलं ना की एक वाजता मला बसायला बसायचं आहे, तर त्यांना त्याच्या संपूर्ण आयुष्यात एक वाजून एक मिनिट कधीच नाही केला, कधीच म्हणजे कधीच नाही केला. एक इज एक, बसणार म्हणजे बसणार, विषय संपला. आणि त्याला जर संडे रिकामा सोडायचा आहे, त्याला जर संडे रिकामा सोडायचा आहे हां, तर संडेला जर त्याचा काही प्लॅनमध्ये अभ्यास असेल तो काही करेल, पण शनिवार पण संपवणार म्हणजे संपवणार, तरच संडे फ्री नाही, संडे फ्री नाही ठेवणार. This is this is something बरोबर. हे तुम्ही मोटिवेट झाले पाहिजे, माहीत आहे. आणि मी माझ्या लेकराला एकदा पण अभ्यास कर नाही म्हणालो, म्हणून आई आणि वडिलांनी अभ्यास कर म्हणायची गरज कधीच नाही आली पाहिजे. तुम्हाला लक्षात येत नाही, अभ्यासाने तुम्ही मोठे होणार असतात. आणि अभ्यास मला तुम्हाला पुन्हा सांगायचं होतं, अभ्यास म्हणजे फक्त पुस्तकी अभ्यासच मला नाही बोलायचं आहे, फक्त पुस्तकी अभ्यासच मला नाही बोलायचं आहे. कुणाला तुमच्यात अनेक गुण असतात, अनेक गुण असतात. कुणाला आर्टमध्ये, कुणाला डान्समध्ये करायचं आहे, कुणाला स्पोर्टमध्ये करायचं आहे, कुणाला ॲक्टिंगमध्ये करायचं आहे, पण सगळ्याच गोष्टीचा अभ्यास करावा लागतो, सगळ्याच गोष्टीसाठी प्लॅनिंग करावं लागते, सगळ्याच सगळ्याच प्रोफेशनसाठी डेडिकेशन लागतं, सगळ्याच प्रोफेशनला डिव्होशन लागतं, आणि सगळ्यात महत्त्वाचं सिन्सिअरिटी लागतं. नंबर तीन, खूप इम्पॉर्टंट हे आहे की खूप जास्त हुशार असायची गरज नाही. बरेच मुलं हुशार असतात, खूप जास्त हुशार असतात, हां, त्यांचं मी कौतुक करतो, मी एवढा हुशार नाही आहे, खरं खरं सांगतो. <clears throat> पण सिन्सिअर असलं पाहिजे. हुशार आणि सिन्सिअर असेल तर मग तर दुधात साखर पडली हो, पण हुशार नसेल तरी सिन्सिअरिटी जिंकते, असं म्हणतात ना, slow and steady win the race. सुरुवात कशी करायची? एकदम शांतीनं सुरुवात करायची, हळूहळू सुरुवात करायची आणि हळूहळूच जायचं, तुम्ही जिंकता, पळायचं कधीच नाही. बरेच पोरं मला सांगतात की सर ह्या पोरांनी एक महिना अभ्यास केला आणि त्याला एवढे मार्क पडले. चुकीचं आहे. This is exception to the rule.
हे एक्सेप्शन आहे रूलचं, ह्या ह्याच्या मागे नाही लावायचं आपल्याला. आपल्याला हा नियम सिद्ध करायचा आहे की फक्त स्टेडी अभ्यास केला, सिन्सिअर अभ्यास केला, डे वनपासून अभ्यास केला आणि तो अभ्यास कुठला का असत नाही. मी असं म्हणालो, तुम्ही स्पोर्ट्सचा अभ्यास करा, हां तुम्ही कलेचा अभ्यास करा, तुम्ही चित्रकलेचा अभ्यास करा, तुम्ही ॲक्टिंगचा अभ्यास करा, पण डे वनपासून अभ्यास करा आणि तो सिन्सिअरली निभवा, तुम्हाला त्यात यश मिळतं. मी सांगत होतो की फार हुशार असायची गरज नाही. <clears throat> काय झालं, आणि मी तुम्हाला सांगत होतो सिन्सिअर पाहिजे, हुशार नसेल चालतं. मी एक माझं तुम्हाला उदाहरण सांगतो. मी जरा हुशार विद्यार्थी नाही, प्रामाणिकपणे सांगतो, हुशार विद्यार्थी नाही. मी लातूरच्या शाहू कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं मला. ही गोष्ट एकोणीसशे शहाऐंशीची. आता मी एकोणपन्नास वर्ष या दहा तारखेला पूर्ण करणार आहे. खूप लांब लांबचा विषय आहे. आणि <clears throat> शाहूला मी घासून घासून मेरिट आलो. घासून घासून कळतं, प्रचंड घासून मेरिट आलो. आपण सिन्सिअर माणूस, हां एकदम सिन्सिअर. माझी बायको आता पण म्हणत असते, एकदा ओटीत घुसला की घुसला, मग त्याला पुढचं काहीच कळत नाही. सिन्सिअर म्हणजे सिन्सिअर, शंभर टक्के सिन्सिअर. मग त्याच्या त्या सिन्सिअरिटीमध्ये मला एक वन मिलीमीटर वन पर्सेंट पण इकडे इकडे नको वाटतं. Is a डेडिक, म्हणजे त्या फोकस म्हणजे फोकस. सिन्सिअरली घासून घासून मेरिट आलो. आणि तेव्हा फक्त दीडशे मुलं लागायचे मेडिकलला, फक्त दीडशे मोजून. आंबेजोगाईमध्ये पन्नास आणि औरंगाबादमध्ये शंभर, अशी दीडशे मुलं लागायची. त्या दीडशेमध्ये मी होतो पक्काच, म्हणजे एवढा घासलो होतो. आणि काय झालं की बघा, तुम्हाला सांगताना सांगून गेलो की आम्ही गरीब घरचे लेकरं आहेत सगळेच. आम्ही चार बहिणी तीन भाऊ, दादांच्या पगारावर जगायचो. दादांना साडेसात हजार साडेसात हजार रुपये पगार मिळायचा. दादांना तीन लेकरं आणि आम्ही हे सगळे दादांच्या पगारावर जगायचो, माझ्या एवढी सगळेच आम्ही. आणि मग तेव्हा शिक्षणाचा खर्च खूप अडचणीचा असायचा, म्हणून दादांनी माझा औरंगाबादला नंबर लागला होता, पण म्युच्युअल ट्रान्सफर करून आंबेजोगाईला घेतला, कारण दादा आंबेजोगाईत होते. एकाच घरात राहून शिक्षणाचा खर्च कमी होईल. त्यांना खूप चांगली विजन आहे. खरं तर त्याच माणसाने मला घडवलं आहे. त्याच्या एवढे उपकार माझ्या या जगात कोणाचेच नाहीत, माझ्यावर जेवढे त्यांचे दादांचे उपकार आहेत. <clears throat> तुम्हाला सांगत होतो मी पॉईंट की मी जरा घासून घासून तिथे लागलो. आणि काय झालं माहीत आहे, आंबेजोगाईला फर्स्ट इयरमध्ये आम्ही पन्नास जण होतो. पहिल्याच वर्षी वीस नापास झाले. पहिल्याच वर्षी वीस नापास झाले, म्हणजे तीस पास झाले होते त्याच्यामध्ये होतो. तीस पास झाले त्यामध्ये मी होतो. सेकंड इयर गेलं, थर्ड इयरला काय असतं की आमच्याकडे बॅच पडतात, बॅच पंधरा पंधरा मुलाच्या बॅच, पंधरा मुलाची एक बॅच, पंधरा मुलं दुसरी बॅच. आणि बॅचला शिकवायला टीचर यायचे आणि सगळे टीचर दादांचे मित्र असायचे. बघा, ते वर्गात आले की सगळ्यात पहिला प्रश्न मला विचारायचे आणि मला यायचं नाही, मला यायचं नाही. एकदा नाही आलं, दोनदा नाही आलं, विठ्ठल डॉक्टर तातरावलांचा भाऊ ना, पहिला प्रश्न मला, मला यायचं नाही. एकदा नाही आलं, दोनदा नाही आलं, तीनदा नाही आलं, चारदा नाही आलं, पाच दहा वेळा नाही आलं की दादांना सांगायचं विठ्ठलला काहीच येत नाही. आता दादा म्हणजे तुम्हाला माहीत नाही, आजही एकोणपन्नास वर्षात झालो आहे दादा, एकसष्ट वर्षात झालेत, तरीही दादांच्या समोर बोलताना मी खूप विचार करतो. आज एवढ्या वर्षानंतर एक वेगळा आदरयुक्त भीती त्या माणसाची मला होती. आणि दादांना सांगितलं, दादा प्रचंड रागीट माणूस, दादांना हे कळलं याची मला सगळ्यात मोठी भीती होती. आणि मग दादा काय करायचे, वहिनीला सांगायचे की सांग तुझ्या लाडक्याला, त्याला काहीच येत नाही. वहिनी जरा सांभाळून घेणारा प्राणी आहे, <laughs> थोडं सांभाळून घेऊन मग वहिनी आपल्याला थोड्या दिवसांनी, दहा बारा दिवसानंतर दादांचा राग कमी झालाच मला सांगायच्या की ते ते म्हणजे दादा ते असे म्हणत होते की तुम्हाला काहीतरी येत नाही. आता पण दा जेव्हा वहिनी म्हणायच्या ना की ते म्हणत होते की तुम्हाला काहीतरी येत नाही, मला माहीत असायचं ती बंदुकीची गोळी कशी लागते, अशी गोळी मला लागायची की मला येत नाही वर्गामध्ये, हे दादांना कळलं आणि दादाकडनं वहिनीला कळलं. This not fair, हे योग्य नाही असं मग ठरवायचो राजाओ, आणि आपण काहीतरी करू मी ठरवलं. माझ्या वर्गामध्ये हुशार विद्यार्थी होता डॉ राजू नाईक नावाचा. तो लायब्ररीमध्ये तो सगळे उत्तर द्यायचा क्लासमध्ये, सगळे फटाफट उत्तर द्यायचं. तो लायब्ररीमध्ये एक दिवशी निघाला, मी पण लायब्ररीत निघालो आणि राजूला म्हटलं, लायब्ररी राजू तू काय वाचणार आहेस? राजू मला विठ्ठल मी हे टॉपिक वाचणार आहे. गुड. मी पण तेच पुस्तक घेतलं, तोच टॉपिक काढला, मी लायब्ररीत गेलो. त्याच्याबरोबर आमचा राजू, माझ्या डोक्याकडे बघा, आमचा राजू असा वाचतो, मान हलवून लाईनला लाईनवर तो मान हलवतो. म्हणून मी त्याच्या अपोजिट साईडला जाऊन बसलो, समोर जाऊन बसलो. का माहिती आहे का? त्याच्या मानेकडे बघण्यासाठी. आणि राजूनी मान हलवली तशी मी पण मान हलवली. त्याने टॉपिक वाचून काढला, तसा मी पण टॉपिक वाचून काढला आणि दोघेही दुसऱ्या दिवशी क्लासमध्ये गेलो. क्लासमध्ये गेलो आणि पुन्हा सर आले, प्रश्न सुरू झाले. राजूने मला प्रश्न विचारला, मला आला नाही, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, मला एकही उत्तर आलं नाही. आणि राजूने सगळे उत्तर दिले. म्हणलं आता काय करावं, तोच टॉपिक त्याने वाचला होता, तोच मी वाचला होता, मला नाही आले उत्तर. मी म्हटलं फरक काय की राजू हुशार आहे, एकदा वाचल्यास त्याला पाठ होतं, आपण हुशार नाही आहे, पण आपण सिन्सिअर आहेत ना. आपल्या ह्या सिन्सिअरचा आपण फायदा करून घेऊन मी ठरवलं की पुस्तकच पाठ करायची. बघा, पुस्तकं पाठ करायची. तर बारका नाही का हा शब्द, एम बी बी एसची पुस्तकं पाठ करणं हा खूप मोठा विषय आहे मित्रांनो. आता एम बी बी एसला फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्डचे मेजर मायनर असं केलं आहे, पण माझ्या वेळेस फर्स्ट इयर दीड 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 असे होतं आणि शेवटच्या वर्षी दीड वर्ष होतं आणि चौदा विषय म्हणजे प्रॅक्टिकल आणि थिअरी मिळून, आणि एका विषयाचं पुस्तक तुम्ही कोणी उचलू शकत नाहीत अशी पुस्तकं, आणि ती पुस्तकं ठरवली पाठच करायची. मी म्हणालो शेतामध्ये उन्हात काम करायची आपली तयारी, इथं सावलीमध्ये बसून फॅनखाली बसून भिंती इथं मस्तपैकी चार भिंतीच्यामध्ये बसून पुस्तकं पाठ करायला काय हरकत आहे, हा मी ठरवलेला कन्सेप्ट. आणि मित्रो, मी एम बी बी एसच्या पहिल्याच महिन्यामध्ये, दीड वर्षाच्या पहिल्या महिन्यामध्ये सुरू केली पुस्तकं पाठ करायला, पण स्मार्ट पद्धतीने. अभ्यासाचा हा भाग मी तुम्हाला सांगतो, स्मार्ट पद्धतीने. पहिला टॉपिक वाचायचा, जेव्हा दुसरा टॉपिक वाचायला सुरू करायचो तेव्हा पहिला रिवाइंड करायचा आणि पुन्हा वाचायचा. तिसरा टॉपिक वाचताना पहिला दुसरा रिवाइंड करून पुन्हा तिसरा वाचायचा. शंभरावा टॉपिक वाचताना पहिले नव्याण्णव टॉपिक रिवाइंड करून शंभरावा वाचायचा. म्हणजे जेव्हा मी शंभरावा टॉपिक वाचला तेव्हा पहिला टॉपिक शंभर वेळा रिवाइंड झाला, रिवाइंड झाला, रिवाइंड पाच मिनिटात व्हायचं. कशी पद्धत आहे बघितलं. आणि मला पुस्तकं तोंडपाठ झाली मित्र. एम बी बी एसच्या फायनलची मेडिकल एक्झाम अँड विद्यापीठाची युनिव्हर्सिटीची एक्झाम झाली, युनिव्हर्सिटीची एक्झाम झाली, त्या एक्झामचा रिझल्ट लागला आणि चौदाला चौदा विषयाचे गोल्ड मेडल एकाच माणसाला मिळाले, डॉक्टर विठ्ठल लहानेला मिळाले, एकाच माणसाला.
जे मुलं आता डॉक्टर होणार आहेत त्यांना माझं चॅलेंज आहे की त्या मेडिकल अंबेजोगाईच्या मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन बघा, <clears throat> एकाच माणसाचं नाव आहे ज्याला चौदा गोल्ड मेडल आहेत. ते रेकॉर्ड कोणीतरी तोडा, त्याला खूप मोठं बक्षीस देणार आहे. आणि आमचा राजू नाईक एक दोन तीन नाही शंभर मार्कांनी मागे होता, शंभर. कळलं? हां. जर आपण ठरवलं ना ठरवलं ना इम्पॉसिबल नावाची गोष्ट नसते मित्र, नसते, बिलकुल नसते. पण ते बेंबीच्या देठाला गाठ म्हणून ठरवलं झालं पाहिजे. त्यासाठी आपण मोटिवेट झालो पाहिजे आणि हे motivation देह गाठेपर्यंत तसंच ठेवलं पाहिजे. That is a spirit. हे स्पिरिट घेऊन तुम्ही चालले पाहिजे. हे स्पिरिट एकदाही कमी नाही झालं पाहिजे, नाही झालं पाहिजे, नाही झालं पाहिजे. यश मिळत नाही म्हणजे काय सांगू तुम्हाला, मिळतं म्हणजे मिळतंच मित्र, पण ते motivation, ते डेडिकेशन, ती सिन्सिअरिटी is very important. आणि तुम्हाला पुढे सांगतो मी, शोध लागला. काय शोध लागला माहित आहे? की पुस्तकं पाठ केल्यास माणूस हुशार होतो.